नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दृष्ट लागली म्हणजेच नजर लागली तर हे कसे ओळखायचे आणि त्याचे काय संकेत असतात ते आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच दृष्ट लागली तर त्यावरती काय उपाय करता येतील ते देखील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबचं बटन हे प्रेस करून द्या. सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लहानपणापासून आपण आपल्या घरात किंवा आजूबाजूला ऐकत आलो आहोत की कुणाला तरी दृष्ट लागली किंवा त्याची दृष्ट काढली किंवा मेकअप करून घराबाहेर पडू नका, काळा टिळा तरी लावा नाहीतर कुणाची तरी दृष्ट लागेल इत्यादी अनेक गोष्टी आपण बघितल्या आहेत. आणि अनेक लोक आहेत की ज्यांना दृष्ट वगैरे लागणे हा प्रकार बिलकुल मान्य नाही. आणि असे बरेच लोक आहेत की जे असे मानतात की जेव्हा कोणी तुमच्याकडे वाईट हेतूने पाहतो किंवा तुमची खोटी प्रशंसा करतो तेव्हा त्याचा आपल्यावर परिणाम होतो किंवा त्याची दृष्ट लागते. तर हीच दृ-, दृष्ट टाळण्यासाठी लोक वेगवेगळे उपायही करताना दिसतात. तर आपण जाणून घेऊ की एखाद्याची दृष्ट लागल्याचे कसे ओळखायचे, त्याचे काय संकेत असतात आणि आपल्यावरती त्याचे काय परिणाम होतात हे आपण बघून घे जाणून घेणार आहोत. तर दृष्ट लागली याचा पहिला संकेत म्हणजे की वाईट स्वप्न. असं मानलं जातं की जर तुम्हाला किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याला अचानक वाईट स्वप्ने किंवा भयानक स्वप्ने पडू लागली तर त्याला दृष्ट लागलेली असू शकते. कदाचित याआधी कधीही अशी वाईट स्वप्ने पाहिली नसतील. शिवाय त्या दिवशी तुम्ही अनेक लोकांना भेटले असाल आणि प्रत्येकजण तुमची प्रशंसा करत असेल तर दृष्ट लागलेली असू शकते. त्यानंतर दुसरा संकेत म्हणजे की अचानक आजारी पडणे. म्हणजे समजा तुम्ही मुलाला छान तयार केलं आणि त्याला बाहेर नेलं जिथे सर्वजण त्याचे कौतुक करत असतील, त्यानंतर ते मूल घरी येताच विनाकारण आजारी पडणं किंवा सतत रडू लागलं तर त्याला दृष्ट लागलेली असू शकते. अनेक घरांमध्ये अशा परिस्थितीत माता आजी आपल्या मुलांची दृष्ट काढतात. तिसरा संकेत म्हणजे तुळशी सुकणे. हो, तुळस सुकणे. चांगली घे काळजी घेत असताना देखील जर तुळस कोमजायला लागली तर ते दृष्ट लागण्याचे लक्षणं म्हणता येईल. असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या घरात वाईट नजरेने प्रवेश करते तेव्हा त्याचा प्रभाव हा तुळशीवरती पडतो आणि तुळशी सुकायला लागते.
यातीलच चौथा संकेत म्हणजे अस्वस्थ वाटणे. हे विशेषतः अनेक लोकांमध्ये आपण बघत आलेलो आहोत आणि हे असं घडत असतं. एखाद्या कार्यक्रमानंतर जर तुम्हाला अचानक अस्वस्थता किंवा चिंताग्रस्त वाटू लागलं तर ते दृष्ट लागल्याचे लक्षणं मानले जाते. प्रौढ लोकांना दृष्ट लागल्यास जास्त परिणाम होतो. दृष्ट लागण्याचा जास्त विचार केल्यानं त्याच्यावर मानसिक परिणाम होतो. त्यांच्या आरोग्यासाठी हे वाईट ठरते. दृष्ट लागणं खरं असो किंवा खोटं असो, पण स्वतःवर त्याचा परिणाम होऊ न देणे हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळे जे संकेत आहेत, हे आहेत ते म्हणजे दृष्ट लागलेले आहे. परंतु ही दृष्ट जर लागलेली आहेत आणि हे संकेत जर तुम्हाला जाणवत असतील तर त्यावर देखील उपाय आहेत. तर ते उपाय कोणते आहेत ते आपण बघूया. यातील पहिला उपाय म्हणजे काळी मोहरी, मीठ आणि लाल सुक्या मिरच्या विस्तवावर टाकून तो विस्तव दृष्ट लागलेल्या माणसाभोवती सात वेळा ओवाळून आणि मग फेकून द्यावा, म्हणजेच त्याची दृष्टही निघून जाईल. याच्यातील दुसरा उपाय तो म्हणजे की मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा बोलून दृष्ट लागलेल्या माणसाला मारुतीच्या खांद्यावरील शेंदूर आणून तो शनिवारी त्या दृष्ट लागलेल्या माणसाच्या कपाळी लावल्यास दृष्टीची जी बाधा असते ती नष्ट होते. यातील तिसरा उपाय म्हणजे जर एखाद्या माणसाच्या जेवणास दृष्ट लागलेले आहे किंवा एखाद्या लहान मूल हे जेवत नसेल, त्याच्या जेवणास दृष्ट लागलेली असेल तर त्या त्यासाठी पुढील प्रयोग करावा. तो म्हणजे चिंचेच्या झाडाच्या ह्या तीन काड्या आणून त्याची जुडी ही पेटवायची आणि दृष्ट लागलेल्या माणसाच्या भोवती सात वेळा ओवाळून पाण्यात ती भिजवावी आणि ते पाणी त्या माणसास पाजावे, म्हणजे त्याची दृष्ट ही निघून जाईल. पुढील उपाय पुढील उपाय म्हणजे रविवारी किंवा शनिवारी दृष्ट लागलेल्या माणसाच्या डोक्यावरून तीन वेळा दूध ओवाळून ते मातीच्या परात ठेवावे आणि ते दूध कुत्र्यापुढे ठेवावे. त्यानंतर पुढील उपाय आहे तो म्हणजे ज्वारीच्या पिठाची भाकरी ही एका बाजूने भाजायची आणि भाजलेल्या बाजूस तूप लावून भाकरीला पिवळा दोरा गुंडाळून ती दृष्ट लागलेल्या माणसावरून सात वेळा ओवाळून चार रस्त्यावरती ही सोडून द्यावी, म्हणजे ज्या माणसाला दृष्ट लागली आहे त्याची ती दृष्ट निघून जाईल.
पुढचा उपाय आहे तो म्हणजे जर बाळाला एखाद्या बाईची दृष्ट लागलेली आहे, लहान बाळाला जर एखाद्या लहान बाळाला दृष्ट लागलेले आहे आणि ते दूध पित नाही आहे, तर त्यासाठी एखाद्या रविवारी किंवा शनिवारी त्या बाळाला त्याची दृष्ट लागलेल्या बाळावरून तीन वेळा दूध ओवाळून घ्यायचं आणि ते दूध एका मातीच्या भांड्यात ठेवायचं आणि ते दूध कुत्र्यापुढे ठेवून द्यायचं, म्हणजे त्या बाळाची दृष्टही निघून जाईल. घरातील एखाद्या महिलेस दृष्टबाधा झाल्यास म्हणजेच ती महिला समारोह किंवा कार्यक्रम साधून जर घरी परतली आहे आणि डोकेदुखी होण्याची ती तक्रार करत असेल तर त्या महिलेच्या त्या महिलेसाठी घरातील बिब्बा त्या महिलेवरून पुढून आणि मागून तीन वेळा फिरवून घ्यायचा आणि तो गॅसवर टोचणीच्या साहाय्याने धरून पेटवायचा, ती दृष्ट जळून जाते. हा प्रयोग लागोपाठ तीन दिवस सलग करावा, म्हणजे त्या महिलेची लागलेली दृष्ट किंवा काही बाधा झाला असल्यास ती निघून जाईल. अशा प्रकारे नजर लागली आहे आणि नजर कश लागलेली ही कशी ओळखायची हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि ही लागलेली नजर कशी काढावी, त्यावर कोणते उपाय करावे की ती नजर आणि ती बाधा निघून जाईल, ते सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून जरूर कळवावे आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईबचं बटन प्रेस केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन बिल प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.